राज, अरे अजून किती वेळ थांबायचंय?
दुनियादारी कमी होत नाही तोवर तरी.
आयटम असते, सहन होती तवर ठेवायची, नाही तर
नव्हतं गाडव का आमच्या माथ्यावर मारताय?
तर तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत.
परत नाही इथं दिसला आता गाडी सोबत तुला पण जमा करून घेईन. बापाचा रोड असल्यावर आगा त्यात.
चुकते का जरा? फोन कट करतोय म्हणजे कामात असेल ना मी.
भांडी घासायचा दिवस तुमचा आहे ना.
ते खरे बाबा, पण याला रेंज आहे का याला?
अख्ख्या पुण्यात 40 टॉवर आपल्या कंपनीचे.
तुम्ही मार्केटिंग वाले ना, साखर सगळी कुठली साखर खाऊन येत आहे माहिती नाही.
इथे एक कस्टमर व्हाय नाही आणि याला तीन ऍप्लिकेशन पाहिजे.
मी तर म्हणतो या दोघांना टर्मिनेट करून टाकलं पाहिजे बॉसनी.
आणि अशी बी कुठं बॉस लोकांना आपली काळजी असते रे. आपण दिवसभर काय करतोय कधी विचारलंय का दिवसा शेवटी फोन लावून?
बॉस आहे आपला, बाप नाही.
आज तुम्ही या, आपण बोलू नंतर.
अरे बरं राव, उडून घ्यायचं असं करायचं का?
Rules are rules.
आज उपवास आहे.
का आज काय उपासाला?
महिना अखेर.
पैसे नाही.
3 दिवस झाले भेटला नाहीयेस तू.
तुला नाही कळणार बाबा पोरांचे दुःख.
अरे ही दुनियादारी कधी कोणाची कमी झाली आहे का रे? फरक फक्त इतकाच आहे, ती कधी आपल्याला करायची आहे तर कधी समोरच्या.